हॉटेल माऊली म्हणजे मंचर बायपास, मोरडेवाडी बायपास, तिथे आता आपण उभे आहे. बघा, जे हॉटेल आहे माऊली, तर ह्या हॉटेलपाशी आपण आता पाहणार आहोत हॉटेल माऊली. तर हे हॉटेल माऊली दिसते बघा, जे ज्ञानेश्वर मोरडे आहेत, मोरडेवाडीचे एक युवा कार्यकर्ते आहेत. कार्यकर्ते नाही म्हणायचं, पण एक हॉटेल व्यावसायिक आहे आणि त्यांची पत्नी सोनल आहे. तर आता हे समोर उभे आहेत बघा. हे जे हॉटेल आहे माऊली, इथं जवळजवळ 1-1.5 महिन्यात 3 वेळा चोरी झालेली, 3 वेळा लागोपाठ. म्हणजे एकदम कष्टाने संपूर्ण उभं केलेलं हॉटेल, एकदम परिस्थिती जेमतेम असताना त्यांना मात्र चोरट्यांनी लक्ष केलेलं दिसत आहे. पहिला जी चोरी झाली त्या हॉटेलमध्ये चोरी झाली, हे हॉटेल आहे. आणि नंतर त्याच वेळेस हे जे टपरी आहे याच्यात चोरी केली पहिल्या वेळेस आणि काही साहित्य बऱ्याच 1.5-2 लाख रुपयाचं, म्हणजे त्यांनी पार कढई, चमचे सगळं घेऊन गेले. त्यावेळेस एकदम अडचणीतला काळ होता तो आणि अडचणीचा काळ असताना त्यांच्या मित्रपरिवाराने त्यांना मदत केली आणि परत उभारी झाली हॉटेलमध्ये. ही सोनलताई आहे, एकदम डॅशिंग असं म्हटलं तरी हरकत नाही. त्यांची उमेद आणि हे ज्ञानेश्वर आहेत मोरडे, त्यांची त्यांना एकमेकाला साथ. हे पती पत्नी खूप कष्ट करून हे जीवन जगतात आणि चोरटे मात्र त्यांना त्रास देतात असं दिसून येतंय. एकंदर बघा, अशा घटना घडल्यावर मराठी माणूस कसा पद्धतीने हतबल होतो हे आता पाहूया. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. म्हणजे नेमकं चोरट्यांनी चोरीच्या उद्देशाने केलं का कोणी त्यांना त्रास द्यायच्या उद्देशाने केलं हे काही लक्ष द्यायला तयार नाही. पहिली चोरी झाली साधारण 1.5-2 महिन्यापूर्वी, त्याच्यानंतर एक 15 दिवसापूर्वी ज्या झाडांच्या कुंड्या आहेत तिथं, या ज्या कुंड्या आहेत बघा, या कुंड्यांची लाईन होती जवळजवळ 10-15 कुंड्या आणि माग एक ज्या कुंड्या झाडांना पाणी घालण्यासाठी जो पाईप आहे तो चोरून नेला पहिल्या चोरीत, दुसऱ्या चोरीत आणि आता काल परत तिसरी चोरी झाली त्यांची. ही जी टपरी पाहताय या टपरीमध्ये मोठ्या प्रमाणात माल ठेवला होता आणि चोरट्यांनी मात्र ही टपरी बघा ह्या इथून, हे बघा इथून त्यांनी हा मोठा दरवाजा आहे पत्र्याचा, हे तोडलं आणि त्यांनी चोरट्यांनी इथून आतमध्ये घुसून आतले फ्रीज आणि सगळ्या चोरी, फ्रीज आणि इतर साहित्य साधारण 1-1.5 लाख रुपयाचा माल गेला आहे. बघा ही टपरी दिसते, ही पूर्णपणे मोकळी झालेली आता. म्हणजे मित्र परिवार किंवा नातेवाईकांनी त्यांना मदत केली आणि संपूर्ण हॉटेल आणि टपरी पुन्हा सजावट केली. परंतु तिसऱ्या चोरीमध्ये या टपरीमधील सगळा माल म्हणजे फ्रीज असेल किंवा इतर जे जे साहित्य, पान मसाला किंवा जे साहित्य ते संपूर्ण घेऊन गेले आहेत. नेमकं ही घटना घडल्यावर ही हतबल झाले कुटुंब. ज्यावेळेस मला ही घटना कळाली त्यावेळेस मला बी थोडं नाही म्हटलं तरी एक माणुसकी म्हणून किंवा एक नवीन हे जे ज्ञानेश्वर मोरडे, सोनल मोरडे ज्या जिद्दीने काम करतात किंवा आपलं प्रपंच चालवतात, परंतु मात्र चोरट्यांनी मात्र ह्या कुटुंबाला किंवा आर्थिक स्थितीला दृष्ट लागली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. नेमकी काय घटना घडली हे आपण आता जाणून घेऊन या. माझ्या शेजारी आहेत हॉटेलचे मालक ज्ञानेश्वर मोरडे. नेमकं कशी घटना घडली, पहिली घडली कधी, दुसरी काय झाली, तिसरी काय झाली, थोडं सगळी व्यवस्थित माहिती सांगा.
पहिली 21 जुलै रोजी घडली. त्यानंतर दुसरी घटना म्हणजे आपलं कुंड्या वगैरे गार्डन पाईप तो 6 ऑगस्टला नेला. आणि आता तिसरी घटना रविवार रात्री 11 किंवा 12 तारीख असेल त्या रात्री घडली. मी रात्री दुकान बंद करून गेलो घरी, थोडी तब्येत खराब असल्यामुळं दुकानावरती आलोच नाही. आणि सकाळी आपलं सुट्टीचा दिवस असल्यामुळे श्रावणी सोमवार असल्यामुळे सकाळी लवकर आलो. तर आल्यावरती पाहिलं तर मागला दरवाजा तोडलेला होता, लाईटी वगैरे संपूर्ण बंद होत्या आणि टपरीमध्ये घुसून पूर्णतः टपरी मोकळी केली. अक्षरशः fridge, table fan, cash counter असेल, परत आपली फिरची बसायची खुर्ची असेल, फ्रीजचं स्टेपलायझर आहे, परत मागाच्या वस्तू सगळ्या परफ्यूम वगैरे होते काही, ते सुद्धा नेलेले आहे. कोणत्याच वस्तू ठेवलेले नाही.
साधारण किती रुपयाची चोरी झाली, अंदाज काय?
अंदाजे आता कमीत कमी 1.5 लाख रुपयाची इथं चोरी झालेली आहे. संपूर्ण बिले माझ्याकडे आहेत ते, आणि मी फिर्यादीमध्ये ते बिले सुद्धा दिलेत पोलीस स्टेशनला.
त्यांनी ज्यावेळेस मगाशी थोडी चर्चा झाली तर त्यांनी सांगितले त्यांचे दाजी आहेत ते कळंबचे, त्यांची तब्येत व्यवस्थित नाही, ऑपरेशन झालं, त्यांच्या दुकानातला माल इथं विकण्यासाठी आणला होता, म्हणजे त्यांना पैसे देणे आहेत व्यवहार म्हणून तो माल आणला. त्याच्यात काय काय आणलं होतं आणि काय काय गेलं?
त्या मालामध्ये जो आपला कार वगैरे पुसायचा कपडा असतो, मायक्रोफायबर कपडा, परत परफ्यूम होते काही, परत ते कापूरचे परफ्यूम असतात गाडीमध्ये लावण्यासाठी, मग त्या पद्धतीने संपूर्ण असे लहानसे फॅन वगैरे असतात कारमधले, ते तो मटेरियल होता बराच, तो महागडा मटेरियल होता, तो मटेरियल बऱ्यापैकी घेऊन गेले चोरटे, बऱ्यापैकी म्हणजे संपूर्णच मटेरियल घेऊन गेले, काहीच ठेवलेलं नाही बघायला सुद्धा.
म्हणजे जो फ्रीज याच्यामध्ये होता, तुम्ही सांगितलं का फ्रीज ठेवण्यासाठी 3-4 लोकांची मदत घेऊन फ्रीज ठेवावा लागला.
हो.
म्हणजे चोरट्यांनी नेलं कसं असेल, काय अंदाज आहे?
हा, मागला दरवाजा काढून हे आतमध्ये गेल्यानंतर हे दरवाजे आपल्याला वरती करता येतात. मग त्यांनी आतमध्ये गेल्यावर मागलं तोडून आतमध्ये गेल्यावर हे दरवाजे वरती केले. मग ते 3-4 जणांच्या असतील ते, मग त्यांनी मिळून तो फ्रीज वगैरे बाहेर काढलेला आहे. हे आतमधले हलके वस्तू नव्हत्या, काउंटर वगैरे जड आहे, ते काय दरवाज्यातून जात नव्हतं. कारण की मी आणि माझ्या चुलत भावांनी वगैरे ते मटेरियल ठेवताना लय कसरत घ्यावी लागली आम्हाला आतमध्ये नेताना.
हा बघा, जे आता हे जे खर्चटलेलं दिसतंय चांगल्या पद्धतीने, म्हणजे फ्रीज बाहेर काढताना खर्चट झाडले ना.
बाहेर काढताना झालेलं आहे. हा, कारण की पहिलं एक असं क्रॅश नव्हते या बाजूनी पण आणि त्या बाजूनी पण, हे त्यांनी फ्रीज काढतानाच इथून झालेलं आहे ते.
हा, म्हणजे 3-4 लोक अंदाजे असावेत आणि त्यांनी हे उद्देश साध्य करून ते निघून गेले. बहुतेक काही गाडी असेल काय अंदाज आहे?
एवढं आता एवढा मोठा फ्रीज आहे, तर ते काउंटर वगैरे हे काय असं हातावर किंवा मोटरसायकलवर नेणारे वस्तू नाही त्या, हे सर्व मोठी गाडी लावून नेण्यात आलेलं आहे 100%.
आता ज्या सोनल मोरडे आहेत, म्हणजे ज्या उमेदीनी समजा जे पती आहेत ज्ञानेश्वर मोरडे, त्यांना साथ देण्याचं काम करतात आणि ही घटना घडली अत्यंत दुर्दैवी आहे. आणि मागच्या वेळेसच ज्यावेळेस चोरी झाली त्यावेळेस आपण त्याचं माहिती घेण्यासाठी आलो होतो. तर त्यावेळेस हे सांगताना अक्षरशः त्यांना गैरवरून आलं, चोरी झाली, परिस्थिती जेमतेम आहे, आजारपण आहे, अशा माध्यमातून हे कुटुंब परत उभं राहिलं. परंतु दुसऱ्यांदा चोरी झाली, परत तिसऱ्यांदा चोरी झाली. पोलीस स्टेशनला फिर्याद पहिली दिली होती, पण नाममात्र कागदावर होती. त्यावेळेस काय पोलिसांनी या गांभीर्याने पाहिलं नाही. दुसऱ्यांदा फिर्याद दिली नाही, कारण कुंड्या गेल्या, 5-7 हजार रुपयाचं मटेरियल गेलं, त्यामुळं ते म्हटले बा ठीक आहे. आणि तिसऱ्यांदा चोरी झाली आणि 1.5-1 लाख रुपयाचा माल गेला आहे. तर या संदर्भात पोलीस स्टेशनला त्यांनी फिर्याद दिली आहे. तर या संदर्भात सोनलताई आहेत, त्यांचं काय मत आहे नेमकं जाणून घेऊया. कशी घटना घडली किंवा काय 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 करायला लागलं तुम्हाला याबाबत?
काही नाही, आल्यावर समजलं सगळं चोरीला गेलंय. मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. तिथे सर्व सर्व काही घटना घडलेली सांगितली त्यांना आणि आमच्यासोबत पोलीस आले, पंचनामा वगैरे केला आणि बोलले की घेऊ शोध म्हणून, पण आतापर्यंत काही माहिती हाती लागलेली नाही आहे. माझी एवढीच विनंती आहे की जे कुणी केलेलं आहे त्यांनी फक्त आम्हाला आमच्या चोरीच्या वस्तू शोधून द्याव्यात, एवढीच विनंती पोलिसांना.
म्हणजे बघा, त्यांनी एक भावनिक साथ घातली का जे समजा झाला असेल चोरट्यांनी किंवा काय, तर पोलिसांनी त्याचा तपास केला पाहिजे, अशा घटना होऊ नये. तर अशा घटना वारंवार जर होऊ लागल्या ते कुटुंब अक्षरशः आर्थिक अडचणी आता आहेच आहे, पण परत व्यवसाय करावा का नाही या इथपर्यंत येण्याची शक्यता आहे. 2-3 वेळा घटना घडल्या. पहिला 1.5-2 लाख रुपयाचा माल गेला, नंतर 7-8 हजार रुपयाच्या कुंड्या गेल्या, नंतर 1.5-1 लाख रुपयाचा आता परत गेलाय. म्हणजे जवळजवळ साधारण 3, 3.5, 4 लाख रुपयाचा ऐवज गेलाय. आणि हे कुटुंब कष्टाने उभं राहिलेले आहे. ज्यावेळेस मी माजी उपसरपंच गणेश मोरडे असतील किंवा इतरांशी चर्चा करतो त्यावेळेस ते आवर्जून सांगतात हे कुटुंब कष्टकरी आहे आणि धडाकेबाज आहे. हे नवरा बायकोची जी व्यवसायाची तळमळ आहे ती वाखाणण्याजोगी आहे. परंतु चोरट्यांनी मात्र हे जे बाहुली हॉटेल आहे किंवा जी टपरी आहे ते लक्ष केलेलं दिसत आहे. आणि त्यांनी पहिल्या याच्यात मित्रांनी साथ दिली आणि मित्रांच्या साथीतून आर्थिक योगदानातून त्यांनी परत उभारी घेतली आणि आता परत आता त्यांच्याकडे जवळ 1-1.5 लाख रुपयाचा माल गेला आहे. आता त्यांच्याकडे पैसे नाही आहेत आणि ही घटना होऊ नये म्हणून त्यांनी 2 दिवसापूर्वी CCTV कॅमेरे बसवले. बघा, CCTV camera आता तिसरी चोरी झाल्याच्यानंतर त्यांनी बसवले, म्हणजे जेणेकरून चोरट्यांचा माग लागेल असा त्यांचा प्रयत्न आहे. आणि हे CCTV कॅमेरे कोणी मदत केली किंवा काय याबाबत माऊली काय सांगू शकता?
नाही, माझं मागच्या वेळेस बऱ्याच बऱ्याच मित्रांनी मदत केली होती. एक दोन मित्र राहिले होते, त्यांनी आता CCTV बसवले त्यांनी आता.
पण त्यांच्या पण वेळेनुसार मी आपलं पैसे देणार आहे.
पैसे द्या. म्हणजे बघा, यांचा स्वभाव ह्या जोडीचा चांगला आहे, नवरा बायको आहेत आणि हे समाजासाठी काम करतात म्हणून समाजसुद्धा त्यांच्यासाठी धावून येतो. बऱ्याच वेळा रक्ताचं नातं असतं, रक्ताच्या नात्यात लोक मदत करतात, परंतु मित्र खऱ्या अर्थाने त्यांच्यासाठी धावून आले. पहिले 1-1.5 लाख रुपये त्यांनी समजा किराणा किंवा काय भरण्यासाठी काय दिले असेल त्यांचं त्यांना माहिती, त्यांच्यातून त्यांनी हॉटेल चालू केलं, पानटपरीतला माल भरला आणि परत आता तिसऱ्या चोरीमध्ये पानटपरीतला माल किंवा काय संपूर्ण फ्रीज किंवा काय संपूर्णपणे चोरट्यांनी घेऊन गेले. म्हणजे अशा घटना झाल्या नाही पाहिजे. पोलिसांनी याबाबत कठोरपणे उपाययोजना केली पाहिजे. पोलिसही बी येतात, पाहतात, तपास चालू आहे असं म्हणून चालणार नाही, कारण चोरट्यांचं फावतंय किंवा इतर कोणी असेल त्याचं फावतंय. अशा घटना घडल्या नाही पाहिजे यासाठी उपाययोजना होणं गरजेचं आहे. ज्यावेळेस मागच्या वेळेस आलो त्यावेळेस संपूर्ण आपण हा परिसर पाहिला आणि आता बी त्या तिसऱ्या चोरीच्या वेळेस परत तिथं आलेलो आहे आणि ही घटना घडली. जे कुटुंब आहे ते नवरा बायको, त्यांचं एक बाळ आहे, घरी एक बाळ आहे, तर त्याचं शिक्षण संपूर्ण ह्या कुटुंबाला सगळा खर्च करावा लागतो, दैनंदिन जीवन जगण्यासाठी दररोजचा खर्च आहे. परंतु अशा घटना घडल्या तर परत माणूस म्हणून उभं राहणं अवघड आहे. आणि त्यांच्या मित्रपरिवाराने CCTV camera दिले किंवा किराणा भरण्यासाठी मागे त्यावेळेस माल दिला, पैसे दिले आणि त्यांनी उभं केलं. नेमकं चोरट्यांचा उद्देश काय लक्षात यायला, चोरटे चोरी करून जातात, परंतु नेमकं चोरटे चोरी करतात का कोणाचा दुसरा यांना त्रास देण्यासाठी काय आहे का? तुम्ही आतापर्यंत असं काही संशय काय वाटला का कोणी चोरी केली किंवा काय?
तसं कोणावरती संशय नाही, परंतु कोणाला माझं देखवत नसेल किंवा कोणाला काही माझ्याबद्दल द्वेष असेल तर तो अशा गोष्टी करू शकतो, असा माझा एक वैयक्तिक अंदाज आहे.
तर बघा, त्यांनी जे ज्ञानेश्वर आहेत माऊली हॉटेलचे मालक, त्यांनी सांगितलं का कोणाला देखवत नसेल किंवा त्यांचं त्यांना माहिती ज्यांनी केलं, पण अशा घटना होऊ नये. तुमचं काय मत आहे सोनल मॅडम?
नाही, माझं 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 पण हेच मत आहे, कारण की आमचा धंदा चालल्यावरती बऱ्याच धंद्यांना असं फरक पडतो. इथे जास्त गाड्या थांबतात पॉईंटला धंदा असल्यामुळे, त्याच्यामुळे मग बाकीच्या हॉटेलांना गर्दी नसते, आमचं चांगलं चालतं, त्याच्यामुळे मग करू शकतात असं.
हा, म्हणजे त्यांनी एक अंदाज व्यक्त केला. आता नेमकं कोण ईश्वराला माहित नेमकं काय झालंय, परंतु हॉटेल चांगलं चालतंय. म्हणजे जो हायवे पुणे नाशिक हायवे, त्याच्या शेजारी हॉटेल आहे. पुणे नाशिक हायवे, त्या हायवेपासूनच हॉटेल एकदम नजीक आहे बघा. म्हणजे हॉटेलच्या समोरच आहे आपण आता. आणि हॉटेलच्या समोर असताना म्हणजे या जो हायवे, त्या हायवेच्या समोरच आहे आणि तुम्हाला हायवे संपूर्ण दिसतोय आता. आणि ही घटना हायवे शेजारी त्यांचं हॉटेल आहे, तर खूप चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे. हॉटेल सुद्धा माऊली आहे, नाव समोर आहे का त्या पद्धतीने.
ग्राहकांची सेवा करतात, कारण तिथं हॉटेलमध्ये जे ग्राहक येतात चांगला माल मिसळ विसळ असल्यामुळे त्यांना भेळ असेल किंवा इतर साहित्य ठेवतात आणि त्याला चव असल्यामुळे गिराईक आवर्जून थांबतं आणि धंदा चांगला होतोय. आणि हा धंदा चांगला होत असल्याचं काहीला पावत नसायचा असा एक अंदाज त्यांनी व्यक्त केला. त्यांनी कोणत्याही व्यक्तीच्या कोणाचं नाव घेतलं नाही, परंतु पोलिसांनी सुद्धा अशा घटना घडू नये यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. रात्रीची गस्त वापरली पाहिजे, काही गुप्तचे यंत्रणा आहे किंवा काही गुप्त बातमीदारामार्फत या चोरीचा छडा लागतो का नाही पाहणं गरजेचं आहे. आता परत कधी चालू करणार आहे संपूर्ण?
संपूर्ण आता माल भरायला काही पैसे राहिले नाही जवळ, त्याच्यामुळे करतोय प्रयत्न एवढ्या एक दोन दिवसात पुन्हा चालू करायचं, कारण की श्रावण महिन्यात साबणचे दुकानाचे दिवस असतात, गिऱ्हाईक वगैरे चांगलं भेटतं, त्याच्यामुळे संपूर्ण माल भरून ठेवला होता, पण संपूर्ण नेल्यामुळे आता एवढ्या एक दोन दिवसात करू प्रयत्न चालू करायचा.
बघा, म्हणजे त्यांनी सुद्धा आवाज स्वीकारला, हातबल झाले नाही ते का परत चालू करणार आणि परत उमेदीने करणार. आणि इथं बघा, ज्या दिवशी आता तिसरी चोरी झाली तर तिथं ते झोपण्यासाठी स्वतः असतात, परंतु तब्येत व्यवस्थित नसल्यामुळे माऊली जे ज्ञानेश्वर आहेत मोरडे, तर ते त्या दिवशी आले नाही. आणि त्यांचे बघा इथं बिछाणा आहे, हा बिछाणा आपण पाहूया. तेव्हा इथं झोपण्यासाठी त्यांचा बिछाणा सुद्धा इथं ठेवलाय त्यांनी, कारण रात्रीच्या वेळी चोरी होऊ नये यासाठी त्यांनी इथं मुक्काम करायचं ठरवलंय आणि ते स्वतः येतात. परंतु ज्या दिवशी घटना घडली त्याच्या त्याच रात्री त्यांची तब्येत व्यवस्थित नव्हती आणि साधारण पहाटे 2:30-3ला ज्या काय नाव तुमचं?
सोनल.
सोनल, हा सोनलताई, त्यांनी त्यांची इथं घर पलीकडे जे हायवेच्या त्यांनी पाहिलं का तर लाईट दिसत नाही, कारण रात्रीच्या वेळी लाईट चालू ठेवतात, परंतु लाईट दिसत नाही असं म्हटल्यावर जे ज्ञानेश्वर मोरडे तब्येत व्यवस्थित नव्हती, परंतु ते खडबडून जागे झाले आणि न म्हणजे काही क्षणात तिथं आले आणि पाहिलं तर हे सगळं ओपन होतं आणि इथं चोरी झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. तर याबाबत पोलिसांनी जागरूक राहणं गरजेचं आहे. पोलिसांनी नुसतं पंचनामा करून किंवा फिर्याद घेतली आणि आता तपास चालू आहे असं न म्हणता या चोरट्यांचा शोध लागला पाहिजे, जे समाजकंटक असतील, कोण असतील ते असतील, आणि ह्या कुटुंबाला न्याय दिला पाहिजे हे नक्कीच आहे. आणि एक सामाजिक बांधिलकीतून हे कुटुंब पुन्हा उभं राहील. आणि आता CCTV footage किंवा इतर त्यांनी संपूर्ण यंत्रणा केली आहे आणि चोरट्याचा शोध पोलिसही घेतील अशा आशा बाळगूया. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, मंचर.